रक्षाबंधनानिमित्त आज Alandi येथे कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती ज्ञानेश्वर माऊलींना वाघोली येथील गाडे या वारकरी कुटुंबियांनी सोन्याची राखी अर्पण केली आहे. बहीण भावांचं अतूट प्रेम आणि नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. याच सणाच्या निमित्ताने वाघोलीतील गाडे कुटुंबियांनी ज्ञानेश्वर माऊलींना 2 तोळ्यापेक्षा जास्त वजनाची सोन्याची राखी अर्पण केली आहे. वारकरी मंडळी ज्ञानेश्वर माऊलींना आपला देव, मायबाप, बहीण, भाऊ असं सर्व काही समजतात. अशा आपल्या बंधुस्वरूप ज्ञानेश्वर माऊलीप्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी वाघोली येथील गाडे या वारकरी कुटुंबियांनी सोन्याच्या राखी ज्ञानेश्वर माऊलींना अर्पण करून रक्षाबंधनाचा सण साजरा केलाय. पंढरपूरचा विठ्ठल, Alandi येथील ज्ञानेश्वर माऊली आणि देहू येथील जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या कृपेने जगावरील कोरोनासारखं जीवघेणं संकट दूर झालं आहे. तसेच यावर्षी चांगला पाऊस देखील पडल्यामुळे बळीराजा देखील सुखावलाय. यामुळे ज्ञानेश्वर माऊलीविषयी आपली कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी गाडे या वारकरी कुटुंबियांनी ज्ञानेश्वर माऊलींना सोन्याची राखी अर्पण करून रक्षाबंधन सण साजरा केलाय. त्याचबरोबर देशाच्या सीमेवर लढणाऱ्या जवानांची देखील ज्ञानेश्वर माऊलींनी रक्षा करावी अशी प्रार्थना देखील गाडे कुटुंबियांनी या रक्षाबंधनाच्या सणाच्या निमित्ताने ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी केली आहे.
आज आपल्या देशावरती, जगावरती कोरोनासारखी महामारी होती, अनेक लोकांना जीव जगवावा लागला आणि आज या ज्ञानेश्वर माऊलींनी, माऊली म्हणजे आईची आपली, ह्या माऊलीने आज कोरोनामुक्त देश, आपला जग मुक्त केलेलं आहे. ह्या भावनेने माझ्या मनात इच्छा आली आणि मी राखी अर्पण केली. कारण की करायलाच पाहिजे, शेवटी देणारे माऊलीच आहेत आपल्याला आणि आपण देतोय म्हणजे इच्छा आली तर आपण केलं पाहिजे. आणि आज माऊलीने आपल्याला खरोखर त्या कोरोनातून मुक्त केलेलं आहे आणि आपण काहीतरी देणं आहे या स्वरूपाने आज आम्ही आईला आणून, माझ्या मुलींना आणून आज राखी अर्पण केलेली आहे. आज माऊलींना मी अशी मागणी केलेली आहे, आज चांगला पाऊस पडत आहे पण शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये ह्याच्यासाठी मी प्रार्थना केली आहे. आज तुम्हाला मी सांगतो, शेतकरी चांगल्या आशेने पाहत आहे आणि शेतकऱ्यांचं पीक हे सगळं काही त्यांनी केलेलं आहे, त्यांचं चांगलं त्यांना उत्पन्न मिळो एवढीच माझी माऊलींपाशी प्रार्थना आहे.
रक्षाबंधन साजरे करायला आज खूप मोठा दिवस आहे, बहीण भावाचा दिवस आहे. आम्ही माऊलींकडे एक आई वडील किंवा भाऊ बहीण यांच्याप्रमाणे पाहतो. त्याच्यामुळे आम्ही एक नवीन एक स्वीकारलं की आपण एक नवीन कार्य करूया की ज्ञानेश्वर माऊलींना आपण राखी एक अर्पण करूया आणि आज कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी आज रक्षाबंधन असं प्रकारे साजरं केलं आम्ही. आज आमची आजी आली आहे, बहीण, आई वडील सगळे आलेत, कुटुंबियांसोबत आम्ही साजरा केला, असं आमचं रक्षाबंधन.